दोन हजार चौदाला त्यांची डिग्री बघून लोकांनी निवडून दिले का? त्यांनी देशामध्ये दोन हजार चौदाला स्वतःचा करिश्मा निर्माण केला. आज ते जवळपास नऊ वर्ष तुमच्या माझ्या देशाचं प्रतिनिधित्व करताय आणि आता डिग्रीच्या बद्दल काढून मी बऱ्याचदा बघतो मधून अधून मंत्र्यांच्याही डिग्रीचं काढलं जातं, पंतप्रधानांच्याही डिग्रीचं काढलं जातं. तो महत्वाचा प्रश्न आहे नाही. महत्वाचा प्रश्न महागाई आणि बेरोजगारीचा.
मराठा सेवा संघाचे पुरुषोत्तम खेडेकर यांनी एक मागणी केलेली आहे. त्यांचं असं म्हणणं आहे, नाशिकमध्ये काळाराम मंदिरामध्ये जो छत्रपती संभाजीराजेंच्या पत्नीबाबतीत प्रकार घडला, त्यानंतर महाराष्ट्रामध्ये सर्व जी मंदिरे आहेत त्यातून ब्राह्मण समाजाला हटवा अशी त्यांनी ती मागणी केली आहे. तसं आंदोलन देखील आता ते करतात.
माझं एक म्हणणं आहे की असं कुठल्या समाजाला टार्गेट करून काही घडू नये, होऊ नये. सगळ्यांनी गुण्यागोविंदाने जातीय सलोखा निर्माण करून, जातीय सलोखा ठेवून आपण एकमेकाला साथ देऊया. एखाद्या गोष्ट एखाद्या व्यक्तीने एखादी गोष्ट केली म्हणजे पूर्ण समाजच त्याच्यात दोषी असतो का? एखाद्याने अतिशय वाईट काहीतरी कृत्य केलं, ती विकृती आहे, तो समाज म्हणून तुम्ही त्याच्याकडे बघू नका. त्यामुळं खेडेकरांना जे वाटतं ते त्यांनी बोलण्याचा त्यांना अधिकार आहे, पण मला असं वाटतं की ह्या बाबतीमध्ये कुणीच कुठल्याही बाबतीमध्ये कुणी दर्शनाला आलं, कुणी कुणाला देवळात जायचं असतं, मंदिरात जायचं असतं, कुणाला त्या बाबतीमध्ये मशिदीमध्ये जायचं असतं, अनेक वेगवेगळ्या प्रकारची श्रद्धा स्थानं अनेक धर्माची, जातीची, पंथाची असतात आणि आपण कुठेही गेलो तरी त्या बाबतीमध्ये आदर करतो, हात जोडतो, नमस्कार करतो, पुढे जातो.
आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची डिग्रीबाबत फार मोठ्या प्रमाणात चर्चा आहे. एंटायर पॉलिटिकल सायन्स असा विषय त्यांनी
अहो, दोन हजार चौदाला त्यांची डिग्री बघून लोकांनी निवडून दिले का? त्यांनी देशामध्ये दोन हजार चौदाला स्वतःचा करिश्मा निर्माण केला, जो भारतीय जनता पक्षाचा काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत नव्हता. त्याचं सर्वस्व श्रेय हे नरेंद्र मोदी साहेबांनाच दिलं पाहिजे. आणि डिग्रीवर काय, आतापर्यंत जे कुणी देशाचे सुरुवातीपासून आतापर्यंत पंतप्रधान झाले, अनेक राज्यांचे मुख्यमंत्री त्या काळापासून आतापर्यंत झाले, त्यांना आपल्या लोकशाहीमध्ये बहुमताचा आदर करून त्याला महत्व आहे. तिथं पाचशे त्रेचाळीसची संख्या आहे, त्याच्यात बहुमत ज्याचा असेल तो तिथं प्रमुख होतो. राज्यामध्ये आपल्या एकशे सेहेचाळीस एकशे पंचेचाळीस ज्याचा बहुमत असेल, पाठिंबा असेल, तो त्या ठिकाणी मुख्यमंत्री होतो. त्याच्यामुळं असं कुठं शिक्षणाच्या बाबतीमध्ये वैद्यकीय क्षेत्रात एम बी बी एस किंवा ज्या त्यांच्या पदव्या आहेत ते झाल्याशिवाय तो तिथं काम करू शकत नाही, असं काही राजकारणामध्ये नाहीये. आणि त्याच्यामुळे आज ते जवळपास नऊ वर्ष तुमच्या माझ्या देशाचं प्रतिनिधित्व करताय आणि आता डिग्रीच्या बद्दल काढून मी बऱ्याचदा बघतो मधून अधून मंत्र्यांच्याही डिग्रीचं काढलं जातं, पंतप्रधानांच्याही डिग्रीचं काढलं जातं. तो महत्वाचा प्रश्न आहे नाही. महत्वाचा प्रश्न महागाई आणि बेरोजगारीचा. आज महिलांचं गॅस सिलेंडर किंवा बाकीचा सगळे महागाईचा अवलंब उचललेला आहे, त्याबद्दल बोलायचं नाही, कुणी चर्चा करायची नाही. किंवा बेरोजगारी आहे, सगळी मुलं मुली आम्हाला कधी नोकऱ्या मिळणार, कधी नोकऱ्या मिळणार, पंच्याहत्तर हजाराचं भरती होणार होती वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये, त्याचं काय झालं ते आपण देतो सोडून. शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, सर्वसामान्यांचे आहेत, कामगारांचे आहेत, अनेक प्रकारचे प्रश्न आहेत. त्याच्यावर त्या गोष्टीला फार महत्व द्यावं असं आम्हाला अजिबात वाटत नाही.